नमस्कार. ग्रामीण भागामध्ये बऱ्याचदा काय असतं माहिती आहे का, क्षमता असते महिलांकडे, इतरांशी कम्युनिकेशन करण्याचं कौशल्य असतं, लोकांना आपलंसं करण्याची त्यांच्याकडे शक्ती असते, म्हणजे सगळ्यांकडेच असते. पण महिला आहे म्हणून बऱ्याचदा पाठीमागं राहतात मित्रांनो, ग्रामीण भागातल्या महिला, गावगाड्यातल्या महिला. तर या सगळ्या संदर्भामध्ये एलआयसीने एक नोकरीची संधी दिली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. माझ्या हातामध्ये तुम्ही आता एलआयसीचं पॉम्पलेट पाहताय आणि माझ्यासोबत एलआयसीचे वरिष्ठ अधिकारी आहेत. हे बघा, महिला विमा सल्लागार म्हणून त्याचं प्रथम वर्ष मानधन आहे 10,000, द्वितीय वर्ष मानधन आहे 6,000 आणि तृतीय वर्ष मानधन आहे 5,000 रुपये. तर मित्रांनो, या सगळ्या संदर्भात आपल्या बोलण्यासाठी त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत. सर नमस्कार.
नमस्ते सर.
सर, आपलं नाव काय म्हटलं?
माझं नाव दीपक जयराम निरगुडे. मी सांगली शाखेला एलआयसीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून गत 2 वर्षापासून काम करतोय आणि या माध्यमातून ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये महिला ज्यावेळेस वर्किंग करत असतात, त्या महिला वर्किंग करत असताना त्या महिलांना प्रत्येकाला एक स्वतःची करिअरची संधी निर्माण व्हावी म्हणून पानिपत या ठिकाणी आपले भारताचे प्राईम मिनिस्टर माननीय नरेंद्रजी मोदी सर यांनी महिला सखी नावाचं हे टूल मार्केटमध्ये आणलेलं आहे. ग्रामीण भागातील महिलेचं शिक्षण 10वी, 12वी किंबहुना ग्रॅज्युएशन असतं, पण पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलेला तितक्याच पद्धतीचा वाटा दिलेला नसतो. आणि तो वाटा मिळावा आणि जेणेकरून त्या महिलेला सक्षम व्हावं, बाहेर पडता यावं, स्वतःचे 1-2 रुपये कमवून स्वतःच्या संसारामध्ये, मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा स्वतःच्या आयुष्यामध्ये एक वेगळं स्थान निर्माण व्हावं, यासाठी महिलेनी बाहेर पडावं आणि स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करावा. आणि त्याबरोबर कोणत्याही महिलेकडे, आज कोणत्याही महिलेकडे गेलं ग्रामीण भागात तर भांडवलाची दुर्गम्य क्षमता असते आणि घरामध्ये पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे भांडवल दिलं जात नाही. या ठिकाणी कोणतंही भांडवल न देता फक्त साधारणपणे 700 रुपयाच्या फीवर आपण एक एलआयसीची एक्झाम कंडक्ट करतो.
क्रॅक करायची.
ती परीक्षा क्रॅक केल्यानंतर सिंपल पद्धतीनं एक दोन पॉलिसी आपण मंथली जर दिल्या तर त्या महिलेला 7,000 रुपयाचं मानधन प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष 6,000चं आणि तृतीय वर्ष 5,000चं मानधन सेंट्रल गव्हर्नमेंटची LIC of India undertaking असणारी संस्था, जी 1 सप्टेंबर 1956 साली स्थापन झाली होती, या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होताना मला अभिमान वाटतोय की 60 लाख करोड रुपयापेक्षा मोठी ॲसेट असणारी भारतातील किंवा जगातील किंबहुना सर्वात मोठी कंपनी म्हणायला काहीच हरकत ठरणार नाही, त्यामध्ये वावगं ठरणार नाही. तर मित्र हो, मला या माध्यमातून सर्व महिलांना एकच संदेश द्यायचा आहे की पुरुषप्रधान संस्कृतीमधून थोडंसं आपण बाजूला जाऊयात आणि आपण आपलं करिअर निर्माण करूयात. प्रत्येक महिलांना या ठिकाणी सक्षम बनावं यासाठी एलआयसीची एक्झाम द्यावी. जवळजवळ 2 लाख अभिकर्ता निर्मिती करण्याचं Government of India, LIC of India यांच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांनी पानिपतमध्ये जो उद्गार काढले होते, त्यानुसार आज 50,000 महिला सखी जवळजवळ पूर्ण भारतभर या ठिकाणी हे झालेले आहेत, निर्माण झालेले आहेत आणि लवकरच त्या 2 लाखाचा आकडा आम्ही पूर्ण करू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आपण या ठिकाणी मला बाईट देण्याची संधी दिली त्याबद्दल सांगली शाखा 94U विकास अधिकारी दीपक निरगुडे, सौ निकिता शंकरवाला मॅडम, सांगली शाखेचे वरिष्ठ प्रबंधक माननीय संदीप डांगळे सर आणि सातारा डिव्हिजनचे वरिष्ठ प्रबंधक माननीय श्री रमेश राठोडकर साहेब, तसेच सातारा शाखेचे मार्केटिंग मॅनेजर माननीय मिलिंद बक्षी साहेब आणि एम एम साहेब, श्री कोळी साहेब यांच्या वतीनं हा स्टॉल या ठिकाणी लावला. कृषी प्रदर्शनानं आम्हाला चांगल्याच पद्धतीची साथ दिली आणि आज आमच्या या ठिकाणी भरपूर प्रमाणात महिला सखी निर्मितीचा कार्यक्रम आमचा पूर्ण होतोय. त्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि आपण दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, या सगळ्या संदर्भातली माहिती तुम्हाला इंटरनेटवर सुद्धा मिळून जाईल. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.